नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या पुढच्या लेक्चरमध्ये. लास्ट लेक्चरमध्ये आपण बोललेलो प्रोग्राम मॉनिटरबद्दल आणि टाईमलाईनबद्दल, बरोबर? या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत टूल बारच्या पॅनलबद्दल, जो आहे आपल्या टाईमलाईनच्या बाजूला. जो सर्वात पहिला टूल आता सिलेक्ट केलेला आहे त्याला म्हणतात सिलेक्शन टूल. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ह्याबद्दल सांगितलेलंच होतं. या टूलबरोबर आपण तीन बटन्स वापरू शकतो. एक आहे ऑल्ट, ज्याच्यामुळे आपण क्लिपला डुप्लिकेट करू शकतो. दुसरं आहे शिफ्ट. शिफ्टमुळे आपण त्याच व्हिडिओला एका त्या I mean त्याच्याच टाईमवरती वर किंवा खाली माऊसना न हलवता शिफ्ट करू शकतो. आणि तिसरं आणि शेवटचं बटन आहे कंट्रोल. कंट्रोल दाबल्यानंतर आपण व्हिडिओला जिथे पण प्लेस करू तिथपासनं पुढे ती व्हिडिओ शिफ्ट करत जाते. हे तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी समजवलेलंच होतं. दुसरं आपलं महत्त्वाचं टूल आहे त्याला म्हणतात आपण रेझर टूल, ज्याची शॉर्टकी आहे सी. सी दाबल्यानंतर हे बघा, हे टूल आपलं ॲक्टिवेट होतं, याला म्हणतात रेझर टूल. रेझर टूलमुळे आपण एक इंडिव्हिज्युअल व्हिडिओला किंवा एक इंडिव्हिज्युअल ऑडिओला कट करू शकतो. आता तुम्ही बघितलात मी व्हिडिओला स्पेसिफिकली एकाच जागेवरती कट करू शकलो. त्याचबरोबर मला ऑडिओ आणि व्हिडिओला दोघांना एकाच टायमाला जर कट करायचं असेल, हे करण्यासाठी मला लिंक सिलेक्शनच्या बटनला ॲक्टिवेट करून ठेवावं लागणार. हे केल्यानंतर ज्या टायमाला मी क्लिपवरती येतो आणि मग क्लिक करतो त्या टायमाला तुम्ही बघू शकता की आपली व्हिडिओ आणि ऑडिओ दोन्ही पण एकाच टायमाला कट झालेले आहेत. जर त्याचबरोबर जसं आपण कट आता एका व्हिडिओला केलेलं, तसंच जर माझ्याकडे असे भरपूर व्हिडिओज लावलेले असतील, या सगळ्यांना मला एकाच टायमाला जर कट करायचं असेल तर मी रेझर टूलला सिलेक्ट करतो किंवा माझ्या कीबोर्डवरती सी प्रेस करतो ह्याला ॲक्टिवेट करायला. ते झाल्यानंतर मी माझ्या क्लिप्सवरती येतो आणि जर मला ह्या क्लिप्सना इंडिव्हिज्युअली कट करायचं झालं तर मला एक दोन तीन चार पाच सहा सात आठ असं क्लिक करावं लागेल, बरोबर? ते न करता मला काय करायचं आहे, रेझर टूलला सिलेक्ट करायचं आहे आणि त्यानंतर शिफ्टचं बटन एकदा प्रेस केलं की तुम्हाला दिसून येईल टाईमलाईनवरती आता एक ब्लू कलरची सरळ मोठी लाईन आलेली आहे. ही लाईन इंडिकेट करते की जर मी शिफ्ट प्रेस केलं तर त्यानंतर ह्या लाईनवरती कुठचेही ऑडिओ किंवा कुठचेही व्हिडिओ असतील तर ते त्या लाईनपासनं कट व्हायला चालू होऊ शकतात. मी आता शिफ्ट प्रेस केलं, हे आपली ब्लू लाईन ॲक्टिवेट झाली आणि लेफ्ट क्लिक केल्यानंतर माझे टाईमलाईनवरचे जेवढे पण क्लिप्स त्या ब्लू लाईनवरती होते ते सगळे आता कट झालेले आहेत. ठीक आहे, हे झालं रेझर टूलबद्दल. आता तिसरं महत्त्वाचं टूल, मी लाईनीत नाही चाललोय, मी माझ्या हिशोबाने तुम्हाला सांगतोय. तिसरं महत्त्वाचं टूल जे मला सर्वात जास्त कामाला येतं त्याला म्हणतात red stretch tool. Red stretch टूलची शॉर्टकी आहे आर, बरोबर? सर्वात पहिलं टूल जे आपण सिलेक्ट करतो सिलेक्शन टूल, त्याची शॉर्टकी आहे व्ही.
दुसऱ्याची शॉर्टकी आहे, म्हणजे दुसरं इन the sense razor टूलची शॉर्टकी आहे सी आणि रेज स्ट्रेच टूल ज्याची शॉर्टकी आहे आर. आता रेज स्ट्रेच टूल करतं काय? तर एक्झाम्पलसाठी मी एडिट करत असताना ह्या व्हिडिओच्या मध्ये एवढी गॅप राहिलेली असेल असं आपण अज्युम करूया, ठीक आहे. आता ह्याला जर मला भरायचं असेल, भरायचं असेल म्हणजे काय, जर मला ह्या गॅपला असं कंप्लीट करायचं असेल पण माझी व्हिडिओ एवढीच आहे, म्हणजे इथे ती व्हिडिओ संपते असं आपण पकडूया. थांबा दोन मिनिटासाठी मी ह्याला पूर्ण एंडला घेऊन येतो, म्हणजे आपल्याला समजायला बरं पडेल. तर मी ह्याला इथनं कट करतो, डिलीट करून टाकतो, लिंक सिलेक्शन बंद करतो आणि याला वरती घेऊन येतो. आता ही ह्याची एज आहे, बरोबर. हे आपल्याला इथनं दिसून येते कारण मी ह्याला अजून एक्सटेंड नाही करू शकत आहे ह्याहून जास्त, समजतंय. मग आता एडिट करत असताना अशी कधी वेळ आली ज्याच्यामध्ये आपल्याला एवढा गॅप भरायचा आहे, तर आपण काय करू शकतो, आर प्रेस करतो मी, म्हणजे रेज स्ट्रेच टूल जो आपल्याला इथे दिसून येतो, ह्याला सिलेक्ट करतो, आपल्या क्लिपला सिलेक्ट करतो आणि त्यानंतर त्याच्या एजला सिलेक्ट करून मी त्याची ड्युरेशन एकतर वाढवू शकतो क्लिपला स्लो करून, किंवा त्याला कमी करू शकतो, म्हणजे क्लिपची स्पीड वाढवू शकतो. रेज स्ट्रेच टूल करतं काय, रेज स्ट्रेच टूलचं काम असतं की आपल्या क्लिपची जी ड्युरेशन आहे त्याला वाढवण्यासाठी तो क्लिपच्या फ्रेम रेटला स्लो करू शकतो, त्याला स्लो मोशन दाखवण्यासाठी, किंवा आपण जसं त्याची ड्युरेशन कमी केली, एक्झाम्पलसाठी मी ह्याला आता ही केवढी क्लि-, सेकंदाची व्हिडिओ आहे, ही आहे चाळीस सेकंदाची व्हिडिओ, बरोबर. ह्याला जर मी चाळीस सेकंदापेक्षा छोटा करून घेऊन आलो, let's say आपण वीस सेकंद केले त्याला, किती वीस सेकंदाच्या जवळपास आलेले. आता हे केल्यानंतर तुम्हाला एक पर्सेंटेज दिसायला लागलेलं असणार इथे, हे दिसतंय. आता मी ह्याला वीस सेकंदाला घेऊन आल्यामुळे आपण ह्याला दोनशे टक्के फास्ट केलेलं आहे, दोनशे टक्केच्या जवळपास फास्ट केलेलं आहे. तसंच जर मी ह्या क्लिपला एक्सटेंड करून let's say for example एवढं मला गॅप भरायची, मग मी ह्याला काय करतो, इथनं आर प्रेस केला आणि ह्याच्या एजला पकडून एकदम क्लिपला जॉईन करून टाकतो एंडवाले, बरोबर. मग तुम्हाला इथे दिसत असेल की आता पर्सेंटेजची साईन चेंज झालेली आहे, इथे तुम्हाला फॉर्टी नाईन पर्सेंट दिसेल, म्हणजे अबाउट फिफ्टी पर्सेंट दिसायला लागलेलं आहे, बरोबर. म्हणजे काय, आता मी जर या व्हिडिओला प्ले केलं तर तुम्हाला ऐकू पण येत असेल की माझा आवाज रेकॉर्डिंगमध्ये स्लो येतोय, बरोबर, किंवा माझ्या हा हालचाल जी आहे जी व्हिडिओमधनं दिसून येते ती पण एकदम स्लो झालेली आहे. महत्त्वाचं म्हणजे रेज स्ट्रेच टूल कामाला कधी येतो, ज्या टायमाला आपण एडिट करत असू आणि त्याच्यामध्ये एकतर आपल्याला व्हिडिओ फास्ट करायचे किंवा स्लो करायचे, या दोन गोष्टींसाठी आपल्याला कामाला येऊ शकतं. किंवा जसं मी एडिटिंग करत असताना कधी-कधी असे मिसिंग जे गॅप्स येतात आपल्या एडिट करत असताना, त्यांना जर भरायचं असेल तर आपण रेज स्ट्रेच टूलला सिलेक्ट करतो, दोन्ही क्लिप्सला मी सिलेक्ट करतो, म्हणजे दो एका ऑडिओला आणि व्हिडिओला दोघांना पण सिलेक्ट करतो, त्याच्या एजला येतो आणि त्याला एक्सटेंड करून जॉईन करून टाकतो. ठीक आहे.
ह्याच्यामध्ये ह्या तीनच जास्त करून टूल्स आहेत जे मी सर्वात जास्त वापरतो माझ्या एडिटमध्ये. अजून पण टूल्स आहेत टूलबारमध्ये ज्याबद्दल आपण ह्या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत, पण मेजॉरिटी ऑफ the time जे काही मी एडिट करत असतो त्याच्यामध्ये जास्त करून ह्याच तीन टूलला एडिट करत असताना मला सर्वात जास्त काम येतं. चला, सिलेक्शन टूल आता आपण बोललेलो आहोत, रेझर टूलबद्दल आपण बोललेलो आहोत आणि रेड स्ट्रेच टूलबद्दल बोललेलो आहोत, बरोबर. आता आपण लाईनीत जायला चालू करूया. या पॅनलमध्ये जे दुसरं टूल आहे त्याला म्हणतात track select forward tool. Track select forward tool सोपं आहे. त्याला जर मी क्लिक केलं आणि इथनं हे तुम्हाला दिसतं ह्याचा आयकॉन कसं आहे, दोन ॲरोज राईट साईडला दाखवतात. म्हणजे मी जर इथनं क्लिक केलं तर इथपासनं ही जी ॲरोची टिप आहे, इथे तुम्हाला जी लाईन दिसते ही, तिथपासनं पुढे जे पण काही तुम्ही व्हिडिओज, ऑडिओज, इमेजेस काही जर टाकलेले असाल ते तिथपासनं पुढे सिलेक्ट होऊन जातात. तसंच जर मला एकाच पर्टिक्युलर लेअरचे व्हिडिओज किंवा ऑडिओला सिलेक्ट करायचं झालं, आता एक्झाम्पलसाठी आता हे तीन डिफरंट व्हिडिओच्या ट्रॅक्सवरती आहे, बरोबर. मग मला जर ह्याला इंडिव्हिज्युअली फक्त व्ही वनच्या व्हिडिओजना सिलेक्ट करायचं झालं तर मी ट्रॅक सिलेक्ट फॉरवर्ड टूलला सिलेक्ट करतो आणि शिफ्ट दाबतो. शिफ्ट दाबल्यानंतर तुम्हाला दिसत असेल की माझ्या दोन जे ॲरोज होते त्याच्याऐवजी एकच ॲरो दिसायला लागलेला आहे. आता शिफ्ट प्रेस केल्यानंतर होतं काय, आपण एकाच पर्टिक्युलर लेअरला सिलेक्ट करू शकतो. हे आपल्याला एडिट करत असताना परत कामाला येऊ शकतं. तसंच जसं ट्रॅक सिलेक्ट फॉरवर्ड टूल आहे, तर मी ह्याच्यावरती क्लिक करून होल्ड केलं तर आपण ह्याच्यावरती ड्रॉपडाऊन मेनू बघू शकतो, बरोबर. ट्रॅक सिलेक्ट फॉरवर्ड सारखं ट्रॅक सिलेक्ट बॅकवर्ड टूल पण आहे. हे पण सोपं आहे समजण्यासाठी. जसं आपण ट्रॅक सिलेक्ट फॉरवर्डला सिलेक्ट करून टाइमलाईनवरती कुठेही क्लिक केल्यानंतर तिथपासनं पुढे आपण जसे व्हिडिओजना सिलेक्ट करू शकतो, तसंच टाइमलाईनवरती ज्या पॉईंटपासनं मी सिलेक्ट करतोय तिथपासनं मागे सगळ्या व्हिडिओजना आपण सिलेक्ट करू शकतो. हे आपल्याला जेव्हा मोठे टाइमलाईन्स असतात किंवा मोठे ॲडजस्टमेंट करायचे असतात त्या टायमाला भरपूर कामी येऊ शकतं. हे झालं आपलं ट्रॅक सिलेक्ट फॉरवर्ड आणि ट्रॅक सिलेक्ट बॅकवर्ड टूलबद्दल. त्यानंतर आपण बघणार आहोत रिपल एडिट टूल. आता रिपल एडिट टूल कामाला कधी येतं, ज्या टायमाला तुम्ही बघितलं असाल, जर मी सिलेक्शन टूलला सिलेक्ट करतो आणि ह्या क्लिपला मला ह्या दोघांच्या मध्ये जर इथे सिलेक्ट म्हणजे प्लेस करायचं असेल तर मी कंट्रोल दाबून ही व्हाईट लाईन चालू करतो आणि ह्या दोघांच्या मध्ये ह्याला प्लेस करतो. ज्यामुळे होतं काय, ही क्लिप आणि ही क्लिप डिवाइड होते आणि त्याच्यामध्ये आपण जी क्लिप सिलेक्ट केलेली होती ती तिथे प्लेस होऊन जाते, बरोबर. तसंच जर मला हे नाही करायचंय आणि त्याच जागेवरनं मला ह्या व्हिडिओ क्लिपला थोडंसं एक्सटेंड करायचंय, म्हणजे ह्याची व्हिडिओ क्लिप जर मला पाहिजे की सुरुवातीला ह्याचे तीन सेकंड अजून वाढले पाहिजे, ते करण्यासाठी मला काय करावं लागणार, इथपासनं मी ह्याला ड्रॅग करतो इथपर्यंत, मी रिपल टी सिलेक्ट टूल ॲक्टिव्ह केलेलं आहे आणि इथपासनं ज्या टायमाला मी माझं क्लिक सोडतो तेव्हा तुम्ही बघू शकता की इथपासनं आपली क्लिप एक्सटेंड झालेली आहे आणि ऑडिओची जी लेअर होती ती तिथपासनं पुढे तीन सेकंद शिफ्ट झालेली आहे. हे रिपल एडिट टूलमुळे आपल्याला कामी येऊ शकतं. एक्झाम्पलसाठी आपली ऑलरेडी जर टाईमलाईन लागलेली असेल आणि त्याच्यामध्ये आपल्याला काही एडिट करायचे झाले, एक्झाम्पलसाठी मला ह्या व्हिडिओ क्लिपमधले सुरुवात इथला जो पोर्शन आहे, सुरुवातीचा जो पोर्शन आहे त्याला थोडं एक्सटेंड करायचं आहे. Let's say तीस सेकंदापर्यंत मला वाढलेला हवा, तर मी एवढं वाढवू शकतो आणि ह्याला सोडलं की तिथपासनं पुढे आपली ऑडिओ आणि अख्खी टाईमलाईन पुढे शिफ्ट होऊन जाते. समजतंय? हा पण आपल्याला कधी कधी कामाला येतो. मला हे टूल जास्त करून आत्ता सध्यासाठी कामाला नाही आलं, पण कधी कधी म्हणजे आव शंभर वेळा जर मी एडिट केलेलं असेल तर त्यातले दहा ते वीस वेळा मी ह्या टूलचा वापर केलेला आहे. हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे आपल्या वेळ वाचवायला. असं काही गरजेचं नाही आहे की सगळे टूल जे मी तुम्हाला समजवतोय हे सगळेच्या सगळे वापरले पाहिजे. महत्त्वाचं हे आहे की तुम्हाला कुठचा टूल काय करतो हे समजलं की तुम्हाला कधी जेव्हा गरज पडू शकते त्या टायमाला तुम्ही वापरलात तरी चालू शकतं. आता आपण बघितलं रिपल एडिट टूल, बरोबर. त्याच्यानंतरचं टूल जे आपण बघणार आहोत त्याला म्हणतात रोलिंग एडिट टूल. आता रोलिंग एडिट टूलचं काम काय? जसं आपण रिपल एडिटमध्ये बघितलं की मला ह्या क्लिपचं जर सुरुवातीचे दहा सेकंद वाढवायचे असतील तर ते करण्यासाठी मी काय करत होतो की क्लिक करत होतो आणि या लेफ्ट साईडला ड्रॅग करून घेऊन येत होतो, बरोबर. रोलिंग एडिट टूलमध्ये होतं काय की आपल्या ह्या व्हिडिओचा आपण जसं सोर्स मॉनिटरमध्ये बघितलेलं की हा त्याचा इन पॉईंट आहे, हा त्याचा आउट पॉईंट आहे, बरोबर. मग रोलिंग एडिट टूलमध्ये काय होतं, दुसऱ्या व्हिडिओचा इन पॉईंट आणि पहिल्या व्हिडिओचा आउट पॉईंट हे दोन्ही पण मॉडिफाय होऊन जातात. रोलिंग एडिट टूलला मी सिलेक्ट करतो आणि ह्या दोघांच्या एंड पॉईंटला, इथल्या ह्या व्हिडिओच्या आउट पॉईंटला आणि ह्या व्हिडिओच्या इन पॉईंटच्या मधोमध जिकडे कट केलेला आहे तिथे सिलेक्ट करतो आणि त्याला जेव्हा मी शिफ्ट करतो तेव्हा तुम्ही बघू शकता की आपली दुसरी क्लिप आता एक्सटेंड व्हायला लागलेली आहे आणि पहिली क्लिप छोटी व्हायला लागलेली आहे. ह्याच्यामुळे आपल्याला फायदा कसा पडतो की जास्त ज्या टायमाला एडिट आपल्याला करायचं असतं तर आपल्याला हेच करण्यासाठी काय करावं लागलं असतं, मी सिलेक्शन टूल सिलेक्ट करतो, मला समजा एवढी व्हिडिओ हवी होती ह्या व्हिडिओ क्लिपची, ठीक आहे. ते करण्यासाठी मला काय करावं लागलं असतं, पहिले सी दाबतो, कट करून घेतो, कट करून ह्या गोष्टीला डिलीट करतो, मग ह्या क्लिपला मी एक्सटेंड करून घेतो, बरोबर. आता हे करण्यासाठी मला तीन स्टेप्स लागलेले. पहिलं मी ह्या दोघांना कट केलं, कट केल्यानंतर मी ह्याला डिलीट केलं, जी आपली दुसरी स्टेप झाली, आणि मग ह्याला सिलेक्ट करून मी एक्सटेंड केलं. आता हे तीन स्टेप्स करण्याच्या ऐवजी मी काय करतो, इथनं रोलिंग एडिट टूलला सिलेक्ट करतो, या दोघांच्या इन पॉईंटला आणि आउट पॉईंटला सिलेक्ट करतो आणि ह्याला शिफ्ट करून इथे घेऊन येतो. हे घेऊन आल्यानंतर तुम्हाला दिसत असेल की आपल्या ह्या क्लिपची आता ड्युरेशन वाढलेली आहे आणि ह्या क्लिपची ड्युरेशन आता कमी झालेली आहे. हे काम असतं रोलिंग एडिट टूलचं. त्यानंतर आपण रे स्ट्रेच टूलबद्दल बघितलंच होतं, I mean थोड्या वेळा आधी बोललेलोच होतो.
रेज स्ट्रेच टूलला जर आपण व्हिडिओला सिलेक्ट करून आर दाबला, जो ह्याची शॉर्टकी आहे, त्याला जर ह्या व्हिडिओ क्लिपला सिलेक्ट करून मी जर राईट साईडला त्याला एक्सटेंड केलं, राईट साईडला इन the sense मी जर त्याचा टाइम वाढवला तर ती व्हिडिओ क्लिप स्लो होते, जे तुम्हाला इथे दिसून येत आहे, बरोबर. तसंच जर मी ह्याला छोटं केलं आणि let's say आपण ह्याला दोनशे टक्क्याला घेऊन आलो जवळपास दोनशे, बरोबर. आता जर मी ह्याला प्ले केलं तर तुम्हाला बघू शकता की आपल्या व्हिडिओची क्लिप आता फास्ट प्ले व्हायला चालू झालेली आहे, बरोबर.
तुम्ही.
आता ह्या दोन गोष्टी ज्या मी तुम्हाला सांगितलं, ह्याला एक्सटेंड करणं किंवा ह्याला छोटं करून घेऊन येणं, हे करण्यासाठी अजून एक पद्धत आहे जी आहे कंट्रोल आर. कंट्रोल आहे क्लिप स्पीड किंवा ड्युरेशन ॲडजस्ट करण्याची शॉर्टकी. जसं आपण आर प्रेस करून ह्या गोष्टीला एक्सटेंड करत होतो, ज्याच्यामुळे आपल्याला एक इथे एक पर्सेंटेज दिसून येत होता. आता किती आहे हा fifty six point two six percent, बरोबर. तसंच जर मला ह्याला डॉट फिफ्टी पर्सेंटला जर आणून स्लो करायचं असेल तर मी इथे फिफ्टी प्रेस करतो आणि ओके प्रेस केल्यानंतर ही व्हिडिओ क्लिप आता एक्सटेंड पण झाली आहे आणि त्याचा स्पीड आपल्या हिशोबाने फिफ्टी पर्सेंटला आपण सेट केलेलं आहे. एवढं समजलं? परत तुम्हाला कंट्रोल सांगतो, परत तुम्हाला ती शॉर्टकी सांगतो. त्या शॉर्टकीचं कमांड आहे कंट्रोल आर. जर तुम्हाला शॉर्टकी लक्षात नाही राहिली तर तुम्ही व्हिडिओ क्लिप्सना सिलेक्ट करा, राईट क्लिक करा आणि इथनं आल्यानंतर तुम्हाला यायचं आहे स्पीड स्लॅश ड्युरेशनच्या बटनवरती. ह्याच्यावर तुम्ही एकदा क्लिक केलात की त्याच्यानंतर तीच विंडो तुमच्यासमोर ओपन होऊन जाते. जर तसंच ह्याच्या आतमध्ये पण वेगवेगळे बटन दिलेले आहेत. रिव्हर्स स्पीडचं बटन क्लिक केल्यानंतर तुमची अख्खीची अख्खी व्हिडिओ क्लिप उलटी प्ले व्हायला चालू होऊन जाणार. ठीक आहे, हे एकदम सोपं आहे समजण्यासाठी. आता आपण रेज स्ट्रेच टूलबद्दल बोललो, बरोबर. त्याच्यानंतरचं टूल आहे रिमिक्स टूल. रिमिक्स टूल आपल्याला तेव्हा कामाला येतं ज्या टायमाला आपल्याला एक ऑडिओची क्लिप आहे. एक्झाम्पलसाठी मी इथनं एक ऑडिओची ह्याला घेऊया. आता हे शिकायचं इंटरस्टेलरचं बॅकग्राऊंड म्युझिक आहे, बरोबर. आता ह्या क्लिप्सच्या हिशोबाने चला ह्या दोघांना साईडला घेऊन जातो मी आता सध्यासाठी आणि ह्या क्लिप्सना डिलीट करून टाकतो. आता एक्झाम्पलसाठी ही क्लिप आपली जेवढी आहे एडिट केलेली त्याच्यापेक्षा हे ऑडिओ आपल्याला जास्त दिसून येते, बरोबर, कारण हे आपल्या लास्ट व्हिडिओच्या पुढपर्यंत चालत राहते. मग आधीच्या टायमाला करा आपण काय करायचो की आपण मॅन्युअली ह्या गोष्टींना ॲडजस्ट करायचो. आता इथे त्याचा पीक होता, त्या हिशोबाने मी ह्याला इथे घेऊन येतो आणि इथनं त्याचा स्लो व्हायला चालू होत होतं, मग ह्याला मी इथे घेऊन येतो आणि इथनं त्याला एक ट्रान्झिशन देतो छोटूसा. ट्रान्झिशन काय असतं ह्या गोष्टींबद्दल आपण पुढे येणाऱ्या व्हिडिओजमध्ये बोलणारच आहोत. हे करण्यासाठी मला अशा अशा पद्धतीने ह्याला ॲडजस्ट करावं लागलं असतं.
चौथं म्हणजे.
बरोबर. मग हे न करता आताच्या टेक्नॉलॉजी किंवा अपग्रेड्समुळे, प्रीमियरमध्ये ज्या अपग्रेड झालेले आहेत त्याच्यामुळे आपण काय करू शकतो, ऑटोमॅटिक प्रीमियरला स्वतःला सांगू शकतो की बाबा हे बघ, मी ह्या टूलला सिलेक्ट करतोय, ह्याच्या एजला सिलेक्ट करतोय आणि मला हे इथपर्यंतच ॲडजस्ट झालेलं पाहिजे. मग आता तुला काय करायचंय ते तू डोकं लाव आणि त्याला मला ह्या ड्युरेशनचं करून दे. मग त्याने काय केलं, इथपासनं इथपर्यंतचं ॲडजस्ट करून दिलं आणि त्याच्यानंतर इथे आपल्याला एक डिप दिला. मग त्याला आपण इथपासनं इथपर्यंत ॲडजस्ट करू शकतो. समजतंय? रिमिक्स टूलच्या मदतीने आपण ऑडिओ क्लिप्सना आपल्या व्हिडिओ क्लिपच्या किंवा टाईमलाईनच्या टाईमच्या हिशोबाने मोठ्या ऑडिओला छोटं करू शकतो किंवा छोट्या ऑडिओला मोठं करू शकतो. ह्याच्यामध्ये मला सर्वात जास्त कामाला काय आलंय की मोठ्या क्लिपला छोटं करायचं असेल त्या टायमाला हे टूल भरपूर चांगलं काम करतं. छोट्या अ, म्युझिकला किंवा ऑडिओच्या क्लिपला जेव्हा आपण मोठं करतो तर कधी-कधी प्रीमियर थोडासा प्रॉब्लेममध्ये जाऊ शकतो, प्रॉब्लेम फेस करू शकतो असं आपण पकडू शकतो. ठीक आहे. हे झालं रिमिक्स टूल. त्याच्यानंतरचं आपण रेझर टूलबद्दल बोललो, ज्याची शॉर्टकी आहे सी. शिफ्ट प्रेस केला तर एक ब्लू कलरची लाईन येते, ती आल्यानंतर आपण सगळ्या, अ, व्हिडिओजना आणि ऑडिओजना जिथे ती ब्लू लाईन आली तिथे कट करून टाकू शकतो. त्याच्यानंतरचे जे टूल आहे जे आपण बघणार आहोत त्याचं नाव आहे स्लिप टूल. आता स्लिप टूल काय करतं की आपण जसं सोर्स मॉनिटरमध्ये मी तुम्हाला थोड्या वेळाआधी दाखवलेलं, हा त्याचा इन पॉइंट आहे आणि हा त्याचा आउट पॉइंट आहे, बरोबर. मग स्लिप टूलच्या मदतीने आपण काय करतो की त्याचा इन आणि आउट पॉइंट दोन्ही पण सेम जागेवर ठेवतो. फक्त त्याचं क्लिप जे आतमधनं आहे हे आपण इन पॉइंट आणि आउट पॉइंटला असं शिफ्ट करत असतो स्लिप टूलच्या मदतीने. म्हणजे त्याचं इन पॉइंट आणि आउट पॉइंटचं ड्युरेशन आपण सेम ठेवतो, फक्त आतमधली जी क्लिप आपल्याला दिसून येते ती कुठची कुठच्या पोर्शनची हवी आहे. म्हणजे एक्झाम्पलसाठी हा मी इन आणि आउट पॉइंट सेट केलाय, त्याला मी उचलतो आणि मी सुरुवातीचा पोर्शन मला हवा आहे म्हणून त्याला सुरुवातीला आणून ठेवून देतो. समजतंय? हे स्लिप टूलमुळे होतं. आता इथे तुम्हाला काही दिसून नाही येणार म्हणून तुम्हाला दाखवण्यासाठी मी सोर्स मॉनिटरमध्ये दाखवत होतो. आता इथे ज्या टायमाला करतो तेव्हा आपल्या प्रोग्राम मॉनिटरमध्ये आपल्याला चार विंडोज दिसायला लागतात, जे इथे तुम्हाला टॉप लेफ्टमध्ये दिसून येते. ही आपली ही क्लिप आहे, ह्याच्या आधीची क्लिप जी मी आता सिलेक्ट करून ठेवली आहे त्याच्या लेफ्टची क्लिप. हे आहे आपल्या व्हिडिओचं इन पॉइंट, हे आहे आपल्या व्हिडिओचा आउट पॉइंट म्हणजे हे, आणि हे आहे आपल्या पुढच्या व्हिडिओचं इन पॉइंट.
मग आपण जे काही आता स्लिप टूलच्या मदतीने ॲडजस्ट करतोय ते इन आणि आउट पॉईंटच्या ड्युरेशनच्या आतमध्ये आपल्या व्हिडिओची कुठचा टाईम हवा आहे आपल्याला ते आपण ठरवत असतो. आता मला एक्झाम्पलसाठी आपल्या मेन क्लिपपासनं आपण पुढे घेऊन जायचं आहे, म्हणजे जर माझा इन आणि आउट पॉईंटचं सिलेक्शन इथे असेल तर मला ते इथे घेऊन जायचं आहे. मग मी काय करतो, क्लिक करतो आणि ह्याला राईट साईडला ड्रॅग करून घेऊन येतो. आता तुम्हाला इथे दिसत असेल की खालच्या साईडला तीस सेकंद मी ह्याला पुढे घेऊन आलेलो आहे. आता स्लिप टूलबद्दल ज्या टायमाला तुम्ही स्वतः प्रीमियरमध्ये ह्याला ओपन करून करून बघाल तेव्हा तुम्हाला समजेल की स्लिप टूल नक्की काय करतो, बरोबर. त्यानंतरचं टूल आहे स्लाइड टूल. आता स्लाइड टूल आणि स्लिप टूल ऑलमोस्ट दोघे पण सिमिलर काम करतात. फक्त ह्याच्यामध्ये काय होतं की आपण ह्याला क्लिक करून ज्या टायमाला ड्रॅग करतो त्या टायमाला व्हिडिओ जो आपण सिलेक्ट केलाय त्याचा इन आणि आउट पॉईंट सारखा राहतो, फक्त त्याच्या पुढची आणि मागची व्हिडिओ जी आहे त्याचा आपण इन आणि आउट पॉईंट ॲडजस्ट करत जातो. जसं मी आता राईट साईडला ड्रॅग करतोय तसं तुम्ही बघू शकता की आपल्या लेफ्ट साईडची जी क्लिप आहे, ही क्लिप आहे, त्याचा आउट पॉईंट आपण मॉडिफाय करतोय आणि ह्या क्लिपचा इन पॉईंट आपण मॉडिफाय करतोय. समजतंय? म्हणजे ह्या क्लिपचं ड्युरेशन न चेंज करता मी त्याची पोझिशन चेंज करू शकतो. हेच हे होतं स्लाइड टूलमुळे. हे पण असे टूल्स आहेत की तुम्हाला कधीतरी ते कामाला येणार, पण ते काय करतात हे जर तुम्हाला समजलेलं असेल तर त्या टायमाला तुम्हाला वेळ वाचवण्यासाठी भरपूर कामी येऊ शकतं. यानंतरचं टूल आहे पेन टूल. आता पेन टूल आपण भरपूर वेगवेगळ्या गोष्टींसाठी वापरू शकतो. एक्झाम्पलसाठी मला जर क्लिपवरती की फ्रेम ॲड करायचे असतील तर मी इथे क्लिक करून की फ्रेम्स ॲड करू शकतो. आता की फ्रेम्स काय आहे हे तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये समजणारच आहे, ज्यामध्ये आपण इफेक्ट कंट्रोल्सबद्दल बोलणार आहोत. तसंच जर मला आपल्या प्रोग्राम मॉनिटरमध्ये कुठचा शेप बनवायचा असेल तर मी इथे ड्रॉ करून एक रॅन्डम शेप सुद्धा बनवू शकतो. हे आपण करू शकतो पेन टूलमुळे. त्याचबरोबर मला जर ह्या व्हिडिओचा एक सिलेक्शन काढायचं असेल तर मी इथनं इफेक्ट कंट्रोल्समध्ये येतो, इथे क्लिक करतो, जो इथे पेन टूल दिसतोय त्याच्यावरती क्लिक करून ह्याच्यावरती एक सिलेक्शन सुद्धा करू शकतो. म्हणजे तेवढंच पोर्शन मला दिसायला लागणार. याबद्दल तुम्हाला मी डेप्थमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे, तर आता तुम्ही यावरती लक्ष नाही दिलात तरी चालू शकतं. सांगण्यासाठी महत्त्वाचं म्हणजे पेन टूलमुळे आपण रँडमली फ्री हँड आपल्या प्रोग्राम मॉनिटरमध्ये ड्रॉ करू शकतो. त्याचबरोबर आपण आपल्या टाईमलाईनवरती कुठच्याही व्हिडिओ किंवा कुठच्याही ऑडिओच्या क्लिपवरती की फ्रेम्स प्लेस करू शकतो. एवढं समजलं?
हे पेन टूलचं काम आहे. हे डेप्थमध्ये समजण्यासाठी आपण येत्या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. त्यानंतरचं टूल आहे रेक्टँगल टूल. आता रेक्टँगल टूल सोपा आहे समजायला. जेव्हा तुम्ही प्रोग्राम मॉनिटरमध्ये कुठेही क्लिक करून ड्रॅग करता त्या टायमाला तुम्ही एक शेप बनवू शकता, बरोबर. जो टूल तुम्ही सिलेक्ट केलेला आहे त्या टूलवरती जे नाव आहे त्या नावाच्याच हिशोबाने तुम्ही शेप बनवू शकता. आता मी रेक्टँगल टूल सिलेक्ट केलेला आहे, मग म्हणजे मी रेक्टँगल बनवू शकतो. त्याचबरोबर मी जर रेक्टँगल टूलला सिलेक्ट करून शिफ्ट प्रेस केलं तर तुम्हाला दिसून येत असेल की मी एक परफेक्ट स्क्वेअर बनवतोय आता. आता इथे एक गोष्ट लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे की मी आता कुठच्याही लेअरला सिलेक्ट न करता ज्या टायमाला एक स्क्वेअर बनवतो तेव्हा आपल्या टाइमलाईनवरती एक नवीन लेअर बनते, बरोबर. तसंच जर मी ह्या लेअरला सिलेक्ट करून जर कुठचा शेप बनवला तर तो शेप तर बनतो पण एक नवीन लेअर नाही बनत. याचा अर्थ काय की मी जर कुठच्या शेप लेअरला सिलेक्ट करून जर त्याच्यावरती ड्रॉ केलं तर आपले इथे शेप्स वाढायला लागतात. आणि जर मी टाइमलाईनवरती ओपन एरियावरती कुठेच क्लिक न करता जर माझ्या प्रोग्राम मॉनिटरवरती ड्रॉ केलं तर माझी अजून एक लेअर इथे ॲड झालेली दिसेल तुम्हाला, बरोबर. महत्त्वाचं लक्षात ठेवण्यासारखं हेच आहे. म्हणजे कधी तुम्ही जर ड्रॉ करत असाल आणि तुमच्या टाइमलाईनवरती जर तुम्हाला लेअर दिसून येत नसेल जी तुम्ही बनवलेलं असाल तर तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की कुठच्या लेअरला तुम्ही सिलेक्ट करून शेप ड्रॉ केलेला होता ते तुम्हाला समजल्यानंतर समजून येईल की कुठच्या लेअरच्या आतमध्ये तुम्ही ड्रॉ करून ठेवलाय तो शेप. मग जर एक्झाम्पलसाठी ह्या गोष्टीला मी ड्रॉ केलंय आणि ह्या गोष्टीला मी ड्रॉ केलंय आणि मला हीच लेअर ह्याच्यामध्ये हवी असं जर करायचं असेल तर मी काय करू शकतो, ह्याला इथे येतो, इथनं कट करतो आणि इथे येऊन पेस्ट करून टाकतो. ठीक आहे. मग ह्याच्यामध्ये काही नसणार, ह्याच्यामध्ये दोन्ही पण गोष्टी असणार. तसंच जर ह्याच्यामधली कुठची गोष्ट मला काढून टाकायची असेल तर मी इथनं कट करतो, इथनं एक, ही एम्प्टी लेअर आहे आता, बरोबर. इथे येतो आणि इथे पेस्ट करून टाकतो. समजतंय? आता दोन वेगवेगळ्या गोष्टी झाल्यात आपल्या स्क्रीनवरती. ओके, हे झालं शेप टूलचं. शेप टूलमध्ये आपल्याला रेक्टँगल टूल सुद्धा येतो. ह्याच्यावरती क्लिक केल्यानंतर ह्याच्या प्रॉपर्टीजमध्ये आलो तर आपण ह्याचा एज जो आहे त्याला राऊंड करू शकतो ह्या बटनच्या मदतीने. दिसतंय? आता आपण याला कॅप्सूल बनवून टाकलेलं आहे. तसंच ह्याच्याबरोबर पुढचं टूल जे आपल्याला येतं ते आहे एलिप्स टूल. एलिप्स टूलच्या मदतीने आपण सर्कल्स ड्रॉ करू शकतो किंवा अंडाकृती आकार बनवू शकतो. शिफ्ट प्रेस केल्यानंतर तो आपल्याला प्रीमियर आपल्याला परफेक्ट सर्कल बनवून देतो. ह्याच्यामध्ये अजून काही नाहीये तर मी ह्याच्यावरतीच थांबतो. लास्टचा जो टूल आहे जो आपल्याला बघायचा आहे तो आहे पॉलिगॉन टूल. पॉलिगॉन टूलच्या मदतीने आपण कितीही साईडचा एक शेप बनवू शकतो. जसं मी रेक्टँगल टूलमधनं दाखवलं की आपण त्याला राऊंड करू शकत होतो, तसंच इथे राऊंड बरोबर किती साईड्स हवेत आपल्याला ते पण आपण ठरवू शकतो. आता जसं ऑक्टागॉन आहे, ऑक्टागॉनमध्ये आठ साईड्स असतात, तर आठ मी इथे प्रेस करतो आणि ओके प्रेस केल्यानंतर एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, आठ साईड्स आपल्याला ह्या शेपमध्ये आलेले आहेत. तसंच जर मला सोळा साईड्स हवे असतील तर मी ते सोळा प्रेस करतो आणि मग सोळा साईड्स आपल्याला ह्या शेपमध्ये आलेले मिळतील. हे आपल्याला ज्या टायमाला ॲनिमेशन करत असू किंवा ॲडव्हान्स व्हिडिओ एडिटिंग ज्या टायमाला आपल्याला करायची असेल, टायटल्स बनवण्यासाठी, ट्रान्झिशन्स करण्यासाठी, तर आपल्याला ह्या गोष्टी कामाला येऊ शकतात. एकदम बेसिकमध्ये जेव्हा जेवढं आता तुम्ही शिकत आहात त्या गोष्टींमध्ये तुम्हाला ह्या गोष्टींचं एवढं जास्त महत्त्व नाही दिलं तरी चालू शकतं. एवढं तुम्हाला समजलंय. मग आपण याला स्मूथ करू शकतो, ह्याच्या एजेसला अजून स्मूथ करू शकतो, म्हणजे ते एकदम रफ एजेस नसणार. ठीक आहे, हे झालं शेप टूल्सबद्दल. शेप टूल्स नंतर येतं हँड टूल. हँड टूलला आपण टाईमलाईनवरती ड्रॅग करायला वापरू शकतो. तसंच प्रोग्राम मॉनिटरमध्ये मला जर या विंडोला शिफ्ट करायचं असेल तर मी त्याला इथे येऊन वापरू शकतो. ह्याला मी कधी वापरत नाही, कारण मी इथनंच डायरेक्ट ह्याच्यातनं ह्याला स्क्रोल केलं की ते झूम होतं, स्क्रोल आउट केलं की झूम आउट होतं. ह्याचा पण तसंच आहे, ह्याला स्क्रोल केलं तर मी लेफ्ट साईडला जाऊ शकतो. ऑल्ट दाबून जर स्क्रोल केलं तर ह्याला झूम करू शकतो. ऑल्ट दाबून स्क्रोल आउट केलं तर मी ह्याला झूम आउट करू शकतो. आता मी ज्या झूमबद्दल बोलत होतो त्याचाच प्रीमियरने एक टूल दिलेला आहे इथे आपल्याला, ह्याला म्हणतात झूम टूल. झूम टूल आपण फक्त टाईमलाईनवरतीच वापरू शकतो, इथे वापरू शकत नाही. तर टाईमलाईनवरती मी जसा क्लिक करतो तसं ते अजून झूम होत जातं आणि ऑल्ट दाबून मी जेव्हा क्लिक करतो तसं ते झूम आउट व्हायला लागतं. झूम आणि झूम आउट हे मी कधी वापरत वापरलंच नाही. खरं सांगायचं गेलं तर हा टूल मी जास्त कधी वापरलेलाच नाही आहे. मला कधी झूम करायचं झालं तर मी ऑल्ट दाबून झूम करतो किंवा मला जास्तच आळस आलेला असेल तर मी ह्या स्लायडरला छोटा करून टाकतो. ह्याच्याने पण आपली व्हिडिओ क्लिप झूम होऊन जाते, म्हणजे आपली टाईमलाईन झूम इन किंवा झूम आउट होऊ शकते. त्यानंतरचं टूल जे आपण बघणार आहोत ते आहे टाईप टूल. टाईप टूलला मी सिलेक्ट करतो आणि इथे क्लिक केल्यानंतर मी इथे लिहू शकतो बेसिक्स ऑफ प्रीमियर प्रो. ठीक आहे, आता हे लिहिल्यानंतर मी याला ॲडजस्ट करू शकतो, छोटा करू शकतो, मोठा करू शकतो. टेक्स्ट टूलबद्दल आपण डेप्थमध्ये पुढच्या येणाऱ्या व्हिडिओजमध्ये बोलणारच आहोत, कारण फक्त एवढंच नसतं, ह्याच्या कॅरेक्टरबद्दल पण असतं जे आपल्याला इथे दिसून येते, पॅराग्राफचं पण असतं आणि त्याच्याच बरोबर अजून भरपूर गोष्टी असतात, त्या सगळ्या मी तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आता सध्यासाठी लक्षात ठेवा की आपण टी दाबला, ह्याची शॉर्टकी आहे टी. टी दाबल्यानंतर आपला टेक्स्ट टूल सिलेक्ट होतं, मग त्याला क्लिक केल्यानंतर आपण स्क्रीनवरती लिहायला चालू करू शकतो. तसंच जसं आपल्याला टेक्स्ट टूल हॉरिझॉन्टली टाईप करत होतं तसंच आपण व्हर्टिकल टाईप टूल पण आहे. आपण याला one two three one two three असं लिहून गेलं तर तुम्हाला दिसून येतं की ते व्हर्टिकल लिहायला चालू झालेलं आहे.
ह्याला मी कधी वापरलेलं नाही आहे खरं सांगायचं गेलो तर. मी ह्याच टूलला सर्वात जास्त वापरतो. ह्याचं एकदम म्हणजे शंभर जर एडिट केलेले असतील तर नव्याण्णव एडिटमध्ये मी कधीच वापरलेलंच नाही आहे. एखाद सीनमध्ये कधी गरजेचंच असलं तरच मी याला कधीतरी वापरलेलं आहे. यानंतरचं टूल आहे जनरेटिव्ह एक्सटेंड टूल. हे दोन हजार पंचवीसच्याच अपडेटमध्ये आलेलं आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला आपली व्हिडिओ जर एक्सटेंड करायची असेल तर आपण ह्या गोष्टीचा वापरू शकतो. हे दोन ते दहा सेकंदापर्यंत, हे जसं आपण बोललेलो, हे ह्या टूलमुळे आपण आपल्या ऑडिओ आणि व्हिडिओला दोन सेकंदापर्यंत एक्सटेंड करू शकतो. ह्याच्यामध्ये ऑडिओ आणि व्हिडिओ दोन्ही पण इन्क्लुझिव्ह असतं. तर हे झालं पूर्ण टूलबार पॅनल. आता टूलबार पॅनल समजल्यानंतर तुम्हाला मी तर समजू शकतो की पन्नास टक्के एडिटिंग तर आत्ताच आलेलं आहे, कारण टूल्समुळेच आपण काय व्हिडिओ एडिट करणार आहोत हे आपल्याला समजायला लागलेलं आहे. म्हणजेच आता तुम्ही सोर्स मॉनिटरमधनं एक सिलेक्शन करू शकता इन आणि आउट पॉईंटची मदत घेऊन, त्याला ड्रॅग करून तुम्ही टाईमलाईनवरती आणू शकता. ती आणल्यानंतर दुसऱ्या व्हिडिओ क्लिपला उचलून त्याच्यामध्ये सिलेक्शन करू शकता, त्याला ड्रॅग अँड ड्रॉप करून टाईमलाईनवरती आणू शकता. आणि मग तुम्ही असं करत करत एक एक्झाम्पलसाठी जसं मी एक गाणं घेतलेलं तसं मी एक गाणं घेतो. त्या गाण्यावरती मी काय करतो, आता प्रॅक्टिस करण्यासाठी ह्याला ह्या कट्सवरती ॲडजस्ट करायला चालू करतो. मग तुम्हाला आत्ता बेसिक अंडरस्टँडिंग थोडीफार यायला लागलेली असणार प्रीमियरबद्दल. पुढच्या येणाऱ्या व्हिडिओजमध्ये आपण फंडामेंटल्स अजून जे थोडेसे कव्हर करायचे आहेत ते आपण करून घेऊया. त्याच्यानंतर तुम्हाला पूर्ण व्हिडिओ एडिटिंगचं बेसिक आता थोडंफार समजायला लागलेलं आहे. तुम्हाला स्पेशलाइज करायचं असेल किंवा तुम्हाला ह्या व्हिडिओ एडिटिंगमध्ये पूर्ण मास्टरी घ्यायची असेल तर तुम्ही माझ्या व्हॉट्सॲप नंबरवरती मेसेज करू शकता. मग त्याच्यामध्ये मी क्लासेससुद्धा घेतो प्रीमियर आणि आफ्टर इफेक्ट्सचे, तर आपण ते चालू करू शकतो. तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि लक्षात ठेवा, प्रॅक्टिस ही भरपूर गरजेची आहे. तुम्ही आजपासनं करायला चालू कराल तर तुम्हाला जाऊन व्हिडिओ एडिटिंग भरपूर चांगली शिकता येऊ शकते.